नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. अठरा तारखेला गुरुद्वादशी आहे. सध्या सगळ्यांची दिवाळीची गडबड सुरू आहे, कुणालाही वेळ नाही, तसा मलाही वेळ नव्हता, परंतु अचानक जाणवलं की आपण गुरुद्वादशीची सेवा भक्तांना सांगायचं राहून गेलं आणि कदाचित श्रीपादांची पण इच्छा असावी की जे भक्त सेवा करतील त्यांना कृपा आशीर्वाद देणं हे माझं कर्तव्य आहे. <clears throat> गुरुद्वादशी अठरा तारखेला आहे, म्हणजेच श्रीपाद श्रीवल्लभ कुरवपूर येथे गुप्त झाले आणि गुप्त झाल्यानंतर काय घडलं हे बऱ्याच लोकांना माहीत नाही, पण गुरुचरित्र अध्याय नंबर नऊमध्ये हे सगळं सांगितलेलं आहे. तर भाविक भक्तांना गुरुद्वादशी निमित्त काही सेवा करायची असेल आणि श्रीपाद श्रीवल्लभांकडून जर आशीर्वाद प्राप्त करून आपल्याला राजासारखं जीवन जगायचं असेल, आपण राजा तर होणार नाही, राजा होणंसुद्धा फार मोठी जबाबदारी आहे, परंतु आपण राजासारखं जगू शकतो ते का? तर गुरुचरित्र अध्याय नंबर नऊ फक्त बावन्न ओव्याचा तो अध्याय आहे. आत्तापर्यंत अनेकांनी वाचला असेल, नजरा फिरवल्या असतील, बोटं फिरवलं असतील, परंतु हा माझा जो व्हिडिओ ऐकतायत त्यांना माझी कळकळीची विनंती आहे, ज्यांच्याकडं गुरुचरित्र ग्रंथ उपलब्ध आहे त्यांनी बावन्न ओव्या वाचायला त्यांना वीस बावीस मिनटंसुद्धा लागणार नाहीत. हा अध्याय वाचण्यामागचा उद्देश मला जाणवला आणि कदाचित श्रीपाद श्रीवल्लभांची इच्छासुद्धा असावी, कारण श्रीपादांचा एक जप आहे, श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये. श्रीपाद तुम्ही राजे आहात, आम्ही तुम्हाला शरण येतो. अठरा तारखेला आपण त्यांना शरण जाऊ आणि श्रीपादांना सांगू, तुम्ही राजांचे राजे आहात, आम्हाला राजा होण्याची इच्छा नाही, परंतु आम्हाला राजासारखं जीवन जगावं यासाठी आशीर्वाद द्या. तर गुरुचरित्र अध्याय नंबर नऊमध्ये एका परिटाची कथा आहे, ज्यांनी वाचलं त्यांच्या लक्षात येईल. आणि हा परीट श्रीपाद श्रीवल्लभांची सेवा करायचा, त्यांचे वस्त्र धुवायचा आणि रोज येता जाता श्रीपाद श्रीवल्लभांच्या पाया पडायचा. एक दिवशी तो नदीकाठी असताना तिथून त्या समोरच्या नदीत, कृष्णा नदीमध्ये एक राजा, त्याचे इतर सदस्य, राण्या नौकाविहार करत असताना त्या पर्यटकाला वाटलं असं जीवन आपल्याला केव्हा मिळणार. आणि तेवढ्यात श्रीपाद वल्लभ <clears throat> तिथं आले आणि हा परीट श्रीपाद वल्लभांच्या पाया पडता क्षणी श्रीपाद वल्लभ म्हणले, काय तुझ्या मनात काय चाललंय? हो नाही म्हणत त्याने मनातली इच्छा सांगितली. श्रीपाद श्रीवल्लभ म्हणले, तुझी इच्छा पूर्ण होईल, पुढील जन्मी तू बिदरचा राजा होशील, त्यावेळी मी तुला सर्व आठवण करून देईन. तुला आत्ता राजा म्हणून उपभोगायचं आहे का नंतर भोगायचं आहे? तर तो म्हटला, आता मी वयाने वय झालेलं आहे, आता मी काही उपभोगू शकत नाही.
तर श्रीपाद श्रीवल्लभ म्हणले, पुढच्या जन्म तुझा बिदरचा राजा म्हणून जन्माला येशील आणि तू सर्व ऐश्वर उपभोगशील. त्याच्यानंतर जे घडले आहे ते गुरुचरित्रात आहे, ते प्रत्येकाने वाचावं. आणि त्याच्यानंतर काही काळानंतर त्या राजा परिटाचा मृत्यू झाला आणि तो पुढील जन्मी बिदरचा राजा झाला. आता सांगायचं तात्पर्य इथं असं की आपल्याला राजा व्हायचं नाही, परंतु श्रीपाद श्रीवल्लभ अठरा तारखेला गुप्त होत आहेत, तर जाता जाता आपण त्यांना प्रार्थना करू की श्रीपाद तुम्ही राजा आहात, आम्हाला राजा व्हायचं नाही, परंतु राजासारखं मात्र जीवन आमचं उर्वरित जे आयुष्य आहे ते आम्हाला राजासारखं जगायचं आहे, तर तुम्ही आम्हाला कृपा आशीर्वाद द्या, आम्ही तुमच्या सेवेत हा जन्म सगळा संपवू. श्रीपादांना किती बरं वाटेल. काहीच मागितले नाही आपण, फक्त आपली इच्छा व्यक्त केली. तर तुम्हाला सर्वांना राजवैभव मिळावं, राजासारखं वैभव मिळावं, राजासारखी सर्व सेवा मिळावी आणि आनंदाने जीवन जगण्यासाठी सुख, समाधान, शांती आणि ऐश्वर मिळावं अशी माझी प्रार्थना तर मी सगळ्या भक्तांतर्फे करतच असतो. पण आज तुम्ही स्वतःही प्रार्थना करा. काही देवाला काही मागायच्या भानगडीत पडू नका, फक्त देवाला सांगा. मागायचा अधिकार नाही पण सांगायचा अधिकार आहे. देवा, नवव्या अध्यायामध्ये तुम्ही परिट्याला जर राजा करत असताल तर आम्ही सामान्य भक्त आहोत, आम्हाला फार काही नको, आम्हाला फक्त सुख, शांती, समाधान आणि आरोग्य लाभू द्या, एवढं मागितलं. आणि त्या दिवशी श्रीपाद ज्या दिवशी गुप्त होतील तुमच्या सगळ्यांच्या प्रार्थना श्रीपाद श्रीवल्लभ ऐकतील. साधारण बारा साडेबाराला कुरवपूरला हा <clears throat> सोहळा होत असतो. या दिवशी मी पूर्वी जात होतो, पण आता अलीकडं का जात नाही, कारण तो क्षण गहिवरून जातं, श्रीपाद आपल्याला सोडून जात आहेत, तर जावं असं वाटत नाही, जावं असं अनेक जण म्हणतात, परंतु इच्छा होत नाही. यावर्षी थोडं अगोदर पावसाचं प्रमाण जास्त असल्यामुळं अकरा आणि बारा तारखेला मी बऱ्याच जणांना घेऊन जाणार होतो, पण ते राहून गेलं. मध्ये आता नोव्हेंबरमध्ये मी परत जाणार आहे. पण तिथला तो सत्संग, तिथलं वातावरण, श्रीपाद तिथं गुप्त रूपाने आहेत, हे सगळं तुम्हाला अध्याय नऊमध्ये लक्षात येईल. तर नववा अध्याय वाचावा. बावन्न ओव्या फक्त आहेत आणि श्रीपाद श्री वल्लभांना मी जे सांगितलं त्याप्रमाणे प्रार्थना करावी. नववा अध्याय वाचणं झालं नाही तर तो दिवसभरात केव्हाही वाचला तरी चालेल. आणि श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये हा जप मात्र <coughs> एकशे आठ वेळा करा, कारण तुमची प्रार्थना श्रीपाद श्रीवल्लभ ऐकूनच पुढं निघून जातील, गुप्त होतील. आणि सकाळी अकरा वाजेपर्यंत तुम्ही केव्हाही सेवा करू शकता. दिवाळीची गडबड आहे, धावपळ आहे, परंतु देवासाठी आपण पाच दहा मिनटं द्यायला काहीही हरकत नाही. तुम्ही ते द्यावेत आणि श्रीपाद श्रीवल्लभांकडून राजवैभव प्राप्त करून घ्यावं अशी मी आपणास नम्र विनंती करतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.